पण भाई जगताप सारख्या एका कोकणी मराठा मराठी माणसालाही तिकीट नाकारलंय आणि मराठी मराठा आणि कोकणी माणसाला तडीपार करण्याची भूमिका काँग्रेसची आहे का, हा आमचा त्यांना सवाल आहे.
सर, आदित्य ठाकरे यांनी एक ट्विट केलंय, जे तीनशे वर्षापूर्वीचं जे झाड तोडलंय त्यावर ते ट्विट करताना म्हणाले की मुंबई विरोधी पक्ष सत्तेत आल्यानंतर ही अशा गोष्टी घडतात.
पंतप्रधान पदाचे उमेदवार आमचे
आदित्य ठाकरे यांना काही गोष्टींची आठवण करून द्यायला लागेल, कारण अजूनही त्यांचं वय स्मृतिभ्रंश झाल्याचं नसेल की त्यांच्याच नेतृत्वाखालच्या मुंबई महानगरपालिकेने दीड वर्षामध्ये सव्वीस हजार झाडं तोडायला परवानगी दिली. त्या सव्वीस हजार झाडं तोडण्याच्या पापाचे साक्षीदार नाही, मुखियाच आदित्यजी तुम्ही आहात.
नाना पटोलेंनी असं म्हणले, पंतप्रधान पदाचे आमचे उमेदवार राहुल गांधी आहेत आणि त्याला दुजोरा संजय राऊतांनी देखील दिलाय.
मला असं वाटतं पहिल्यांदा प्रियंका गांधी यांना समर्थन देऊ द्या, मग संजय राऊत यांच्या समर्थनाला उद्धवजी किंवा उद्धवजींचे समर्थक खासदारांचं समर्थन येऊ द्या, मग शरद पवार साहेबांच्या जितेंद्र आव्हाडाचं समर्थन येऊ द्या, त्यानंतर मग उरलंच तर सपा आहेच, स्टॅलिन आहेच. त्यामुळे या दहा पक्षाच्या दहा तोंडाच्या नेतृत्वाची एकाची एका पायात तंगडीत तंगडी आहे आणि म्हणून यांची लंगडी झाकली जाणार नाही.
आदित्य ठाकरे यांनी असं म्हणलं की बेस्टच्या तिकीट दरामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे.
सपशेल झूट बोलण्याचं तंत्र आदित्य ठाकरे यांनी आता काँग्रेसबरोबर राहून शिकलेले आहेत.
Thank you sir, thank you sir.
Ashish Shelar यांचीही प्रतिक्रिया येत होती. पियुष गोयल यांचा उमेदवारी अर्ज भरताना हे सगळे नेते त्यांच्यासोबत उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ashish shelar असतील.